मुस्लिम समाजाची मशीद किंवा प्रार्थनास्थळ केवळ नमाज पठण्याचं ठिकाण न राहता नव्या पिढीच्या शैक्षणिक उन्नतीचं द्वार बनू पाहत आहे. इचलकरंजीतील मुस्लिम सुन्नत जमात आणि मदरसा इचलकरंजी ट्रस्ट यांनी हा नवा शैक्षणिक उपक्रम सुरू केलाय. त्यासाठी आयशा मशिदीमध्ये मुलांसाठी स्टडी रूम आणि लायब्ररी सुरू केली आहे. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते नुकताच झाला.
मुस्लिम समाजातील मुलांचं जीवनमान उंचावण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. धार्मिक ज्ञानासोबत त्यांना उच्च शिक्षण देऊन आपलं जीवन प्रगत बनवता यावं या हेतूनं इचलकरंजीतील मुस्लिम सुन्नत जमात मदरसा इचलकरंजी ट्रस्ट यांनी नवीन शैक्षणिक उपक्रम राबवलाय. त्यांनी सांगली नाका परिसरातील आयेशा मस्जिदीमध्ये मुलांसाठी स्टडी रूम आणि लायब्ररी सुरू केली आहे. त्याचा शुभारंभ खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे, माजी पाणीपुरवठा समिती सभापती नितीन जांभळे यांच्या हस्ते झालं. मुस्लिम समाजातील नव्या पिढीला जगभरातील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्टडी रूम, लायब्ररीसारखा सुरू केलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं राहुल खंजिरे यांनी सांगितलं. तर या लायब्ररीचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन करत आवश्यकतेनुसार शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याची ग्वाही नितीन जांभळे यांनी दिली. कार्यक्रमाला माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, प्रधान माळी, राजू आलासे, भारत बोंगाडे, प्राचार्य AY Asif, Munna Khalifa, संस्थेचे अध्यक्ष गौ सत्तार, उपाध्यक्ष वाजिद तासगावे, दस्तगीर सादुले, निसार कनवाडे, सादिक जमादार, युसुफ तासगावे, विशाल पवार, अनवर मोमीन, प्रदीप दरिबे, संचालक डॉक्टर आसिफ शेख, आफताब मोमीन यांच्यासह मस्जिद आणि मदरसा ट्रस्टचे संचालक उपस्थित होते.